मैत्रिणींनो, तुमचं पण असंच होत असेल. आपण गृहिणी आहोत आणि आपल्याला काही एक काम नसतं, भरपूर कामं असतात आणि याच कामामध्ये असं कधीतरी होतं, आपल्याकडून दूध करपलं जातं, चहा करपला जातो आणि ते भांडं नंतर घासण्यासाठी खूप नाकीनऊ येतात. आपल्या स्वतःवरच राग येतो, कारण की हात दुखतो ते भांडं घासते वेळेस. तर चला त्याच झंझटीपासून सुटकारा मी आज घेऊन आलेली आहे. खूप साधा आणि सोपा आहे आणि कितीही करपलेलं भांडं असू द्या, इझिली निघतं, त्याला टेन्शन घ्यायचंच नाही. तर चला हे पाहूया आपण आता हे असं कसं करायला. आपल्याला एक जादुई लिक्विड तयार करायचे, तर ते लिक्विड कोणतं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करते. ज्या भांड्यामध्ये काही करपलेलं असेल तेच भांडं घ्यायचं आणि जिथपर्यंत करपलेलं आहे तिथपर्यंत त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. हे बघा, मी इथं थोडंसं करपलेलं होतं, एक ग्लास पाणी टाकलं, एक चमचा खाण्याचा सोडा, त्यालाच आपण बेकिंग सोडा म्हणतो तो, आणि एक चमचा डिटर्जंट पावडर, आपल्याकडे जे कोणतं डिटर्जंट पावडर आहे ते त्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं ते मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम स्पीडवर हे ठेवायचं. तर इथे मी एक छोटं लिंबू घेतलेलं आहे, तर ते लिंबू त्यामध्ये पिळायचं आणि लिंबाचं साल्टं पण त्याच पाण्यामध्ये टाकून द्यायचं. लिंबू पिळलं की लगेच रिॲक्शन चालू व्हायला होते. बघा बघा कसं याचं वरती असं फेस आल्यासारखं होते, त्याचं रिॲक्शन लगेच चालू होतं. तर आता एक चमचा मीठ, आणि मीठ टाकलं की थोडंसं तिथेच उभा राहायचं, कारण की मीठ, लिंबू, खाण्याचा सोडा आणि डिटर्जंट पावडर याचं खूप मोठं असं रिॲक्शन होतं आणि लगेच ते वरती येऊन गॅसवर उतू जायला पाहतं. तर हे पहा इथे असं गॅसची स्पीड मिडियमच ठेवायची, नाहीतर हे सगळं उतू जाईल. गॅसची स्पीड मिडियम ठेवायची आणि हे थोडा वेळ त्यावरती उकळून घ्यायचं. लगेच असा फेसवरती येतो, जसं दूध उतायला जातं त्याप्रमाणे हे होतं, त्यामुळे तिथेच थांबायचं आणि हे थोडा वेळ ठेवून घ्यायचं. गॅसची स्पीड कमी करायची, चमच्याने हलवत राहायचं आणि दोन ते तीन मिनिट झालं की हे खाली उतरवून घ्यायचं. याला खूप वेळही गॅसवर ठेवायचं नाही. खाली उतरवलं की परत एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आणि एका खोलगट भांड्यामध्ये हे पाणी टाकायचं. हे पाणी टाकून द्यायचं नाही, याचा उपयोग आपल्याला नंतर होणार आहे. आणि एक चमचा घ्यायचा आणि बघा चमच्याने हलवलं की अगदी सहज हे निघलं जातं. ह्याला खूप काही झंझट किंवा हात दुखण्याचं कारण नाही. चमच्याने हे असं खरडून घेतलं की जो काही त्याचा काळपटपणा खाली करपलेला आहे तो अगदी सहज निघला जातो. तर खूप सोपं आहे. मी तर खूप खुश आहे, कारण की माझ्याकडून चहा नेहमीच करपला जातो, त्यामुळे माझी झंझट मिटलेली आहे. तर इथे घासणी घ्यायची, आपल्याकडे जी काही घासणी आहे ती घासणी घ्यायची आणि अलगद ह्या घासणीनं घासायचं. तर बघा हे लगेच निघतं, खूप रगडायची गरज नाही, खूप सोपं आहे बघा हे. तर हे तर आपलं झालेलं आहे घासून. आणि ज्या प्लेटमध्ये आपण ते पाणी काढलेलं होतं, तर असं जर तुमच्याकडे कलई केलेलं भांडं असेल तांब्याचं, तर त्या पाण्यामध्ये हे भांडं ठेवून द्यायचं. काहीही नाही बघा, हे बघा लगेच हे तांबं जे असतं ओरिजिनल व्हायला लागतं, जे आपलं त्याचं लालसरपणा झालेला असतो. पाच मिनिटासाठी हे असंच ठेवून द्यायचं. पाच मिनिटाच्या नंतर एकदा सगळीकडून, म्हणजे ते आपली जेवढी कलई केलेली आहे तेवढी त्या पाण्यामध्ये भिजलेली पाहिजे, त्यामुळे खोलगट भांड्यात घ्यायचं. तर बघा याला मला घासण्याची गरज पडली नाही, काहीही नाही. पाच मिनिटांनी मी दुसरी कामं केली आणि पाच मिनिटांनंतर पाहिलं तर बघा हे असं जणू काही असं पूर्ण भांडं घासले असं झालेलं आहे. त्याच्यामध्ये लिंबू, सोडा, मीठ असल्यामुळे हे लगेच निघतं. खूप सोपं आहे बघा हे, आणि आपल्या एका ह्याच्यामध्ये दोन कामं होतात. तर लगेच तुम्हाला मी भांडं धुवून दाखवते कसं स्वच्छ निघलेलं आहे. तर बघा इथे मी टोपल्यात पाणी घेतलं आणि एकदा फिरून बघितलं, बघा काहीतरी राहिलं आहे का मध्ये. खूप परेशान करतं हे भांडं, सहजासहजी तर निघतच नाही, दोन तीन दिवस लागतात ह्याला, सारखं घासून घासून तरीही निघत नाही. आणि एका ह्याच्यामध्ये हे आपलं भांडं निघलेलं आहे. तर हेच आपलं जादुई लिक्विड आहे आणि गृहिणींसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की खरंच महिलांना खूप कामं असतात आणि असं काहीतरी झालं की खूप दुखावल्या जातात महिला. त्यामुळे तर नक्की हे एकदा करून बघा. असं नाही म्हणत की मी तुम्ही आता भांडं करपो आणि नंतर करा, नाही नाही, तुमच्याकडं भांडे जेव्हा करपल तेव्हा ही रेमेडी वापरा. तर आपलं भांडं तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या गावाकडचे जीवन या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.